उद्योगमंत्री उदय सामंत महाडमध्ये भरतशेठची नॅपकिन जादू महाराष्ट्रानं पाहिली. शिवसेना नेते तथा महायुतीचे राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत सोमवार बावीस डिसेंबर रोजी महाड शहरात दाखल झाले आणि त्यांनी नगर परिषद निवडणुकीत विजयी झालेले नगराध्यक्ष सुनील कविस्कर आणि त्यांच्या आठ सहकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. संत रोहिदास सभागृहात आयोजित कार्यक्रमातील भाषणातून त्यांनी महाड नगर परिषदेच्या एम I D C पाणीपट्टी थकबाकीच्या सत्तावीस कोटी रकमेतील सतरा कोटी रुपये कमी करण्याची महत्त्वपूर्ण घोषणा केली. या भाषणातून त्यांनी नामदार गोगावले यांच्या कारकिर्दीचे व कार्यप्रणालीचं विशेष कौतुक करताना भरतशेठच्या नॅपकिनची जादू संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली अशा खास शैलीत विरोधकांना टोला हाणला. त्याप्रमाणे विरोधकांच्या भिंग दुर्बीण या टीकेवर देखील भाष्य केलं.
की निवडणुकीमध्ये संघर्षातनं सत्ता कशी मिळवायची असते हे जर महाराष्ट्रामध्ये कोणाकडनं शिकायचं असेल तर ते एकच नाव आहे, ते म्हणजे भरतशेठ गोगावले. आज आमचा विकास शेठ जरी व्यासपीठावर नसला तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगल्या युवकांमध्ये जर काम कोण करत असेल तर आमचे विकास शेठ गोगावले करत आहेत. सगळ्याच नगरपालिकांमध्ये जे लक्ष केंद्रित झालं होतं ते महाड नगरपालिकेवर लक्ष केंद्रित झालं होतं. पण या महाडमध्ये नक्की कोणाची सत्ता येणार हे महाराष्ट्राचं सगळ्यांचं लक्ष लागलं होतं आणि बाळासाहेब भरत शेठनी दाखवून दिलं की इथं कोणी किती दादागिरी केली. भरत शेठचं नाव भरत शेठ आहे, पण काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की तो गरिबांचा शेठ आहे. या महाडमध्ये भरत शेठला स्वीकारलं जातं हे महाडवासियांनी दाखवून दिलं. कविस्करांच्या बाबतीमध्ये आज भरत शेठनी सांगितलं की कशा पद्धतीने ते काम करतात, कशा पद्धतीने त्यांची कार्यप्रणाली आहे, त्यांच्या आजारपणावर देखील बोललं गेलं. राजकारणामध्ये वैयक्तिक टीका टिप्पणी करण्यापेक्षा, वैयक्तिक चारित्र्य हनन करण्यापेक्षा, एखाद्याच्या व्यंग्यावर बोलण्यापेक्षा, एखाद्याच्या आजारपणावर बोलण्यापेक्षा राजा भाऊ जर आपण विकासाचा आपला अजेंडा पुढे घेऊन गेलो तर ते लोक स्वीकारतात. हे रत्नागिरीनं देखील दाखवलं, सिंधुदुर्गानं देखील दाखवलं आणि रायगड जिल्ह्यानं देखील दाखवलं. मग महाडवासियांना काय त्रास होतोय? तर मला डिपार्टमेंटच्या लोकांनी सांगितलं की सत्तावीस कोटीची थकबाकी आहे, आठ कोटीची मुद्दल आहे आणि बाकी सगळं व्याज आहे. भरतशेठ तुमच्या साक्षीनं महाडवासियांच्या डोक्यावरचं हे आर्थिक बर्डन कमी करण्यासाठी आम्हा अजून कुठं काय सांगितलं, कायच बोलत नाही थांबा, आता बोलायच्या अगोदरच टाळ्या मिळाल्या. पण सुनीलजी, मी तुमचा सहकारी आहे, भरत शेठच्या कुटुंबातला एक माणूस आहे. मला म्हणाले काय कमी करता येते काय बघा थोडंफार. म्हटलं थोडं म्हणजे तुमची किती इच्छा आहे? म्हटलं बघा आता मी काय सांगू, त्यांच्या मनात जेवढे नव्हते तेवढे सतरा कोटी रुपये कमी करण्याचा निर्णय आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून महाडवासियांसाठी घेतो. आता तुम्हाला फक्त दहा कोटी रुपये भरावे लागतील, सतरा कोटी रुपये आजच माफ झाले असे समजा.
आणि ते दहा कोटी रुपये देखील तुम्हाला एका वर्षात भरण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला मी टप्पे करून देतो पाच वर्षाचे, तुमची पाच वर्षाची कारकीर्द चांगली जाईल, तुम्ही पाच वर्षात आमचे दहा कोटी रुपये फक्त देऊन टाका. आता परत भरत शेठ पाच वर्षाने म्हणते की त्याची देखील ताकद उदय सामंत मला दे, तर ते दहा कोटी रुपये आमच्या आम्हाला द्या आणि सतरा कोटी रुपये माफ केले. हे बक्षीस म्हणून भरत शेठ आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाडवासियांना दिलेलं आहे. शेवटी आम्हाला काय करायचं आहे श्रीवर्धनमध्ये, महाडमध्ये, कर्जत खोपोलीमध्ये किंवा अन्य आलेल्या नगरपालिकांमध्ये आम्हाला शहराचा विकास करायचा आणि शहराचा विकास करत असताना राज्याचा उद्योगमंत्री म्हणून ज्या ज्या ठिकाणी उद्योग आहे त्याचा फायदा देखील आपल्या जनतेला झाला पाहिजे, ही प्रामाणिकपणाची माझी भूमिका आहे. तर आज फक्त फक्त दोन कामासाठी आलो, एक भरत शेठना सदिच्छा देण्यासाठी आणि दुसरं काम जे महाडवासियांच्या डोक्यावर उद्योग विभागाचं कर्ज आहे ते सतरा कोटीनं कमी करण्यासाठी आज मी इथं आलो. नॅपकिनची जादू काय असते ती आज अख्ख्या महाराष्ट्रानं बघितली. आणि म्हणून भरत शेठ तुमचं कौतुक आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं साहेबांना आम्हाला सगळ्यांना सहकार्य करताय. आणि भरत शेठवर माझं विशेष प्रेम काय मी अनेक वेळा सांगितलं. मी राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर रायगडचा पालकमंत्री झालो, हे सगळं श्रेय दोघांनाच जातं. नंबर एक एकनाथ शिंदे साहेबांना आणि नंबर दोन भरत शेठ गोगावलेला. पण विकास करत असताना समोरच्यांनी डोळस पद्धतीनं बघितलं पाहिजे, त्यांना हा विकास दिसत नाही. त्याच्यामुळे मी सायन्सचा विद्यार्थी आहे, दुर्बिणी कशा कशा पद्धतीच्या असतात डॉक्टर हे माझ्याशिवाय चांगलं कोणाला माहित नाही. त्याच्यापैकी एक चांगली भरी मोठी दुर्बीण आणून त्यांना द्या आणि भरत शेठ गोगावलेंनी किती विकास कामं केली त्या महाडमध्ये त्यांना दाखवा. आज जिथं जिथं मी जाऊन आलो त्या त्या ठिकाणी या शहराच्या विकासाला भरत शेठ गोगावलेंनी पैसे दिलेले आहेत. माझ्याशी भांडून माझ्या मानेवर बसून एम I D C कडनं देखील भरत शेठ गोगावलेंनी पैसे घेतलेले आहेत. त्या सगळ्या गोष्टी करत असताना आपला लोकप्रतिनिधी किती सकारात्मक आहे हे देखील आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. बघा, पाण्याची योजना पासष्ट कोटी रुपये, रस्ते चौऱ्याण्णव कोटी रुपये, अंडरग्राऊंड ड्रेनेज एकशे एकवीस कोटी रुपये, पन्नास कोटी रुपये आणि इतर शंभर कोटी रुपये. आता ही यादी देऊन भरत शेठनी चूक केलेली आहे. हे महाडमध्ये एवढे पैसे आलेच कसे याचा आता मी अभ्यास करणार आहे. महाडमध्ये साहेबांनी एवढे पैसे दिले तर आता मला रत्नागिरीला देखील साहेबांकडनं पैसे घ्यायचे आहेत. हे यांच्याकडनं शिकण्यासाठी खऱ्या अर्थानं मी इथं आलो, पण हे विरोधकांना दिसत नाही. आज सुमारे पाचशे सहाशे कोटीचा विकास आपल्या शहरामध्ये होतो, छोट्याशा शहरामध्ये होतो आणि कित्येक वर्षानंतर म्हणजे मला असं वाटतं की त्यांचा उल्लेख प्रामुख्याने या ठिकाणी केला पाहिजे बॅरिस्टर अंतुले साहेबांचा, की बॅरिस्टर अंतुले साहेबांनंतर या कोकणाला विकासात्मक न्याय देण्याची भूमिका जर कोणी घेतली असेल तर ती एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भरतशेठ गोगावलेंनी घेतली. त्याच्यामुळे एवढा विकासाचा निधी आता हा दुर्बिणीतनं पण दिसणार नाही, आता कसं करायचं यांचं काय मला कळतच नाही समोर त्यांचं. पण त्याला उत्तर भरतशेठ महाडच्या मतदारांनी देऊन टाकलेलं आहे. आणि नगराध्यक्ष साहेब, तुम्ही अजिबात चिंता करू नका हो. आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आमच्या सदस्य तुमच्या बरोबर आहेत, परमेश्वर तुमच्या बरोबर आहे. त्याच्यामुळे जे कोण टीका करतात, आणि म्हणून मी कायम सांगतो की एखाद्याच्या आजारपणावर, एखाद्याच्या व्यंगावर आणि एखाद्याच्या वैयक्तिक जीवनावर कधी कोणी टीका करू नका. त्याचे पडसाद काय उमटतात हे महाडकरांनी दाखवून दिलंय. अजून काय दहा बारा लोक तिकडे तिकडे राहिले, त्याच्यातले काय पाच सहा येणार असतील ते घेऊन टाका, ते येतील. कारण शेवटी विकास भरत शेठच करणार आहे. काही अपघात होतात, त्या अपघातातनं काही उमेदवारी आपल्या जातात, निघून जातात, काही लोकांचा पराभव होतो, पण जे निवडून आले त्यांना देखील भविष्यामध्ये जाणीव होईल की भरत शेठचं नेतृत्व स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही, भरत शेठचं नेतृत्व स्वीकार स्वीकारल्याशिवाय विकास नाही आणि भरत शेठचं नेतृत्व स्वीकारल्याशिवाय महाडमध्ये अस्तित्व नाही, हे देखील त्यांना भविष्यामध्ये कळेल. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही शिवसेनेच्या ताब्यामध्ये ही नगरपालिका दिलेली आहे त्याबद्दल एकनाथ शिंदे साहेबांचा सहकारी म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि उद्योग विभागाकडनं आणि साहेबांकडनं देखील कुठचाही निधी रायगड जिल्ह्याला कमी पडणार नाही हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.